आपल्या भारतीय संविधानाच्या बाबतीत जर म्हणायला गेलो तर तो केवळ राजकीय नव्हे तर सामाजिक, आपल्या भारतीय समाजव्यवस्था जी आहे तर ती केवळ वर्णव्यवस्थाच नाही तर उतरंडीच्या आधारावर जात व्यवस्थेमध्ये विभागली गेलेली आहे. म्हणजे आमच्या वेगवेगळ्या कालखंडामध्ये वेगवेगळ्या महापुरुषांनी प्रचंड संघर्ष केला आणि सगळ्यांचा एकत्रित परिपाक हा संविधानामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलेला आहे.
हिंदू राष्ट्र निर्माण होण्यासाठी या ठिकाणी एक sanvidhan अ, देता देता येतं असे अनेक जे अ, हिंदू धर्माचे जे अभ्यासक आहेत देणार आहेत असं न्यूजच्या माध्यमातून बातमी आलेली. काय वाटतं तुम्हाला, काय सांगायचं आहे?
की sanvidhan कोणत्याही धर्माविरुद्ध नाहीये किंवा कोणत्या धर्माच्या सोबतही नाहीये. संविधानात नक्की काय आहे, नक्की sanvidhan काय आहे, नक्की sanvidhan काय सांगतंय हे जाणून न घेतल्यामुळे अनेक गैरसमज निर्माण झालेले आहेत. सगळ्याच धर्मांना समानतेच्या नजरेने बघणारं sanvidhan आहे. sanvidhan धर्माच्या विरुद्ध नाही तर धर्माच्या सोबतच आहे. याला बनवण्याचा आणि त्याच्यामध्ये जे काही मांडण्याचा जो अधिकार होता तो sanvidhan सभेला होता.
रामराज्याच्या माध्यमातून त्यांनी सुद्धा त्या अ, बातमी वृत्तपत्रामध्ये असंही सांगण्यात आलेलं आहे की त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी, इथल्या गरिबांसाठी वेगवेगळ्या त्याच्यामध्ये कलम त्यांनी लागू केले आहेत, असं एक भावनिक चित्र या ठिकाणी निर्माण केलेलं आहे असं वाटतं तुम्हाला? परंतु sanvidhan म्हटलं की आज फक्त एक पर्टिक्युलर जातीकडेच बघितलं जातं. या देशातील तमाम जे नागरिक आहेत त्यांनी अ, ब- संविधानाकडे बघण्याची दृष्टिकोन ही वेगळी आहे. तुम्हाला काय वाटतं?
ते आरक्षण म्हटलं की त्याच्यातले लाभार्थी फक्त एक विशिष्ट समाज आहे, खास करून बौद्ध समाज आहे, अशा पद्धतीचं चित्र जाणीवपूर्वक निर्माण केलं जातं. तर अशा वेगवेगळ्या त्यांच्यासह अठ्ठावन्न जाती आहेत, म्हणजे टोटल एकोणसाठ जातींना समूहामध्ये ह्या एस सी रिझर्वेशन जे आहे ते देण्यात आलेलं आहे. असं टोटल आता जे माझ्या मराठा बांधवांना पण जे आरक्षण देण्यात आलेलं आहे, असं सगळ्यांचं मिळून पाचशे अकरा अशा जाती आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये की किमान प्रतिनिधित्वाची संधी आहे. म्हणजे ज्यांना जातीच्या आधारावरती हजारो वर्षांपासून नाकारण्यात आलेलं होतं.
sanvidhan असेल किंवा महापुरुषांचे विचार असतील, फक्त एक विशिष्ट समाजालाच अ, एक ज्याला आपण प्रबोधन म्हणतो केलं जातं. परंतु आज त्याच्या पलीकडे जाऊन नागरिकांना, सर्व जाती धर्मातल्या नागरिकांना प्रबोधन करण्यासाठी अनेक जे लोक आहेत, अभ्यासक आहेत, वेगवेगळ्या जाती धर्मातले आहेत, ते जात नाही आहेत, फक्त एक विशिष्ट जातीकडे जातात. त्यासाठी तुमचं काय म्हणणं?
म्हणजे सर्वसाधारणपणे जर का एक वेगवेगळ्या जाती धर्मातील प्रबोधनात्मक जर कार्यक्रम बघितले तर ते फार तर धार्मिक स्वरूपाचे असतात किंवा मग नाही म्हटलं तर त्यांच्या समाजामध्ये जे जन्माला आलेले महापुरुष आहेत त्यांच्याशी संबंधित असतात. परंतु एकमेव एक असं विचारपीठ मला मा ह्या माध्यमातून दिसतं की जिथे सर्व समाजातील सर्वच महापुरुषांना समोर मांडलंच जात नाही तर त्यांच्या विचारांना पण शुद्ध स्वरूपामध्ये ते आतापर्यंत कॅरी ओव्हर करत आलेले आहेत.
साधु साधु. नमो बुद्धाय.
नमो बुद्धाय, जय भीम. आज आपण नवी मुंबईच्या घणसोलीमध्ये आहोत. या ठिकाणी संविधानार्थ गुणगौरव आणि त्याचबरोबर पाली भाषाच्या संदर्भात जे विद्यार्थी आहेत त्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना पारितोषिक आणि एकंदरीत त्यांचं गुणगौरव आणि सत्कार या ठिकाणी करण्यात आला आहे. त्या संदर्भात sanvidhan आपले संविधान या विषयावरती व्याख्यान देण्यासाठी खास या ठिकाणी शिक्षक म्हणून आलेले आहेत Nurkhan pathan सर या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्याशी बोलूयात. सर, आज नवी मुंबईमध्ये तुम्ही आलेला आहात आणि संविधानाच्या विषयावरती आपले संविधान या विषयावर तुम्ही व्याख्यान दिलात, काय सांगणार आहात, कस काय प्रतिक्रिया द्याल?
खरं तर मला आज इथे खूप आनंद झालेला आहे. एकतर पाली भाषा ह्या आपल्या समृद्ध वारसा जपणाऱ्या जी काही आपली परंपरा आहे त्याची ती भाषा आहे की ज्याच्या माध्यमातून आपण तो परंपरेचा वारसा समजून घेणार आहोत. ती परीक्षा माझ्या इथल्या बंधू भगिनींनी दिलेली आहे. सोबतच जे संविधान आम्हा सर्व भारतीयांच्या सन्मानजनक तथा प्रतिष्ठापूर्वक जीवन जगण्याचा आधार आहे, तो नक्की आधार काय आहे हे केवळ भाषणातून नाही तर वाचनातून माझ्या ह्या सगळ्या बंधू भगिनींनी जाणून घेतलेलं आहे. बरं, एवढंच नाही तर ते किती समजलंय, किती त्यांना ते रुचलंय, पचलंय किंवा किती त्यांचं आकलन झालेलं आहे हे स्वतः त्यांनी परीक्षेच्या माध्यमातून चेकआउट केलेलं आहे. म्हणजे ही परीक्षा आम्ही त्यांची नाही घेतलेली आहे, तर त्यांनी स्वतःची स्वतः ही परीक्षा घेतलेली आहे की मला हे किती समजलेलं आहे. आणि ह्या सगळ्या गुणवंतांचा ह्या दोन दोन क्षेत्रामध्ये त्यांनी अशा पद्धतीचं दैदिप्यमान असं कर्तृत्व गाजवलेलं आहे. आणि अशा सगळ्या कर्तृत्वान माझ्या बंधू भगिनींचं स्वागत करताना, त्यांचा सन्मान करताना मला आज अतिशय आनंद होतोय.
तुम्ही मगाशी बोलताना म्हणालात की एकंदरीत हा संविधान दोन वर्ष जवळपास म्हणजे तीन वर्षाच्या आसपास जे काही कालावधी लागलेला आहे, तेवढं नव्हे तर जवळपास अडीच तीन वर्षापूर्वीचा हा संपूर्ण इतिहास म्हणजे आहे. काय त्या संदर्भात काय सांगणार आहात आपल्या प्रेक्षकांना?
तसं बघायला गेलं ना तर या संदर्भामध्ये अगदी दोन मिनिटात प्रतिक्रिया देणं तर अवघडच आहे, परंतु तरी सांगेल, आपल्या भारतीय संविधानाच्या बाबतीत जर म्हणायला गेलो तर तो केवळ राजकीय नव्हे तर सामाजिक, आपल्या भारतीय समाजव्यवस्था जी आहे तर ती केवळ वर्णव्यवस्थाच नाही तर उतरंडीच्या आधारावर जात व्यवस्थेमध्ये विभागली गेलेली आहे. आणि या जातीच्या संदर्भामध्ये प्रत्येक वेळेला आपण एखाद्याला संधी द्यायची किंवा नाही द्यायची किंवा एखाद्याला एखाद्या गोष्टीचा लाभ द्यायचा किंवा नाही द्यायचा हे सर्व आतापर्यंत जातीच्या आधारावर आपण ठरवत आलेलो आहोत. परंतु या सगळ्या व्यवस्थेचे जे चटके आहेत ते आपल्या पंच्याऐंशी टक्के भारतीय समाजाने सहन केलेले होते. आणि या सगळ्या एकंदरीत चटक्यांच्या बाबतीमध्ये आमच्या वेगवेगळ्या कालखंडामध्ये वेगवेगळ्या महापुरुषांनी प्रचंड संघर्ष केला आणि तो संघर्ष ज्या ज्या गोष्टींसाठी केला आणि त्या संघर्षातून ज्या ज्या अधिकाराने हक्कांना आपल्या ह्या बहुजन समाजाला मिळवून दिले त्या सगळ्यांचा एकत्रित परिपाक हा संविधानामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलेला आहे. आणि म्हणून हे जे संविधान आहे हे संविधान फक्त एक कायद्याची जंत्री नाहीये किंवा राज्यकारभार कसा चालावा एवढ्यापुरतंच मर्यादित नाहीये, तर एक सन्मानजनक आणि प्रतिष्ठापूर्वक जीवन प्रत्येक भारतीयाला किती प्रमाणात कसं आणि कोणकोणत्या स्वरूपात दिलं जावं या सगळ्यांची इस्तंभूत माहिती आणि ती माहिती जोपर्यंत माझ्या प्रत्येक भारतीय बंधू भगिनीला समजत नाही तोपर्यंत तो ह्या देशाचा मालक आहे, त्याच्यासाठी हे सगळं झालेलं आहे आणि त्याला या देशाचं मालक या संविधानाने बनवलेलं आहे हे जोपर्यंत ते जाणून घेतल्याशिवाय त्याला कळणार नाही तोपर्यंत तो बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. कारण नाही म्हटलं तरी शिक्षण हे वाघिणीचं दूध असतं, मग संविधान शिक्षण सुद्धा हे प्रत्येकाला वाघ बनवण्यासारखं आहे. वाघिणीचं दूध पिल्याचं समाधान सगळ्यांना लाभणार आहे. मला फक्त थोडक्यात एवढंच सांगायचं आहे की हे संविधान ज्यांच्यासाठी आहे त्यांनी हे संविधान समजून घेणं खूप गरजेचं आहे आणि त्यासाठीच त्यांनी ते समजून घ्यावं, म्हणूनच हा सगळा खटाटोप चाललेला आहे.
आत्ता काही दिवसांपूर्वी म्हणजे तीन मार्चला एक तीन फेब्रुवारीच्या दिवशी न्यूजच्या माध्यमातून असंही कळण्यात आलं की हिंदू राष्ट्र निर्माण होण्यासाठी या ठिकाणी एक sanvidhan देता देता येतं असे अनेक जे हिंदू धर्माचे जे अभ्यासक आहेत देणार आहेत असं न्यूजच्या माध्यमातून बातमी आलेली. काय वाटतं तुम्हाला, काय सांगायचं आहे?
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे, कुठल्याही धर्माविषयी किंवा धर्माविरुद्ध बोलण्याचा हा विषय नाही, परंतु काही लोकांनी थोडंसं चुकीच्या पद्धतीने संविधान म्हणजे एखाद्या विशिष्ट धर्माविरुद्ध आहे की काय अशा पद्धतीचं एक चित्र उभं केलेलं आहे. परंतु मी तुमच्या माध्यमातून माझ्या सर्व बंधू भगिनींना सांगू इच्छितो की संविधान कोणत्याही धर्माविरुद्ध नाहीये किंवा कोणत्या धर्माच्या सोबतही नाहीये. सगळ्यात महत्त्वाचं आहे की धर्मनिरपेक्ष तत्व तत्व बाळगणारं आपलं संविधान आहे. धर्मनिरपेक्षता ही मुळातच आपल्या संविधानाची मूलभूत चौकट आहे. संविधानाच्या अनुच्छेद पंचवीस ते अठ्ठावीसच्या दरम्यान प्रत्येक व्यक्तीला एक धर्म स्वातंत्र्याचा अधिकार देण्यात आलेला आहे आणि तोही मूलभूत अधिकार देण्यात आलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की बहुसंख्य आपल्या भारतीय समाजाने संविधानात नक्की काय आहे, नक्की संविधान काय आहे, नक्की संविधान काय सांगतंय हे जाणून न घेतल्यामुळे अनेक गैरसमज निर्माण झालेले आहेत आणि काहींनी काही संविधान विरोधी शक्त्यांनी जाणीवपूर्वक अशा पद्धतीचा एक समज सुद्धा पसरवलेला आहे की संविधान विरुद्ध धर्म अशा पद्धतीचं एक चित्र उभं करून दिलेलं आहे. परंतु वस्तुस्थिती तशी नाहीये. सगळ्याच धर्मांना समानतेच्या नजरेने बघणारं संविधान आहे. संविधान धर्माच्या विरुद्ध नाही तर धर्माच्या सोबतच आहे. संविधान कधी कुणाला धर्म आपला पाळू नका की त्याचं आचरण करू नका की एखाद्या धर्माच्या बद्दल एखाद्याला रोखण्याच्या संदर्भात असं कुठलंही कार्य करत नाही. उलट आपल्या सत्सद्विवेक बुद्धीला जे काही पटेल रुचेल ते सगळं काही आस्थेवरती आपल्याला मानण्याचा, त्यानुसार आचरण करण्याचा सगळं अधिकार संविधान देतं. परंतु ह्या सगळ्या ज्या बेसिक बाबी आहेत त्या बहुसंख्य आपल्या सर्व बांधवांना अद्याप समजलेल्या नाहीत, माहिती झालेल्या नाहीत आणि त्याच्यामुळं अशा पद्धतीच्या काही घटना घडताना आपण बघतो. परंतु मला विश्वास आहे की संविधान हे जे आहे हे काही सर्वसामान्य बाब नाही आहे की जी कोणी लगेच बदलू शकेल. याला बनवण्याचा आणि त्याच्यामध्ये जे काही मांडण्याचा जो अधिकार होता तो संविधान सभेला होता आणि त्यांनी खूप विचारपूर्वक आपल्या सामाजिक आणि राजकीय ह्या दोन्ही स्वातंत्र्य लढ्याचं विचारपूर्वक अभ्यास करून आपल्या या देशाच्या निर्मिती संदर्भामध्ये जे काही स्वप्न बघितलं होते संविधानाच्या माध्यमातून बघितलेलं आहे आणि निश्चितच संविधानाच्या संदर्भामध्ये जे काही लँडमार्क डिसिजन झालेले आहेत त्याच्या बेसवर शंभर टक्के अशा पद्धतीचं संविधान बदलण्याचा जर कुणी प्रयत्न केला तर निश्चितच सर्वोच्च न्यायालय आहे, संविधानिक काही संघटना आहेत, संस्था आहेत की ज्या ह्या सगळ्या गोष्टींना निश्चित थांबवणार आहेत. परंतु मुद्दा फक्त एवढाच आहे की सगळ्या बांधवांनी जोपर्यंत संविधानाची आदर्श आणि मूल्य जर का समजून घेतली तर निश्चितच ही वेळ येईल असं मला वाटत नाही.
परंतु
I hope लवकरच सगळे भारतीय आपल्या संविधानाला समजून घेऊ घेतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
रामराज्याच्या माध्यमातून त्यांनी सुद्धा त्या बातमी वृत्तपत्रामध्ये असंही सांगण्यात आलेलं आहे की त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी, इथल्या गरिबांसाठी वेगवेगळ्या त्याच्यामध्ये कलम त्यांनी लागू केलेले आहेत, असं एक भावनिक चित्र या ठिकाणी निर्माण केलेलं आहे, असं वाटतं तुम्हाला?
आता साधारणतः मी अजून ते काही बघितलेलं नाही आहे, वाचलेलं नाही आहे. ज्यानंतर जेव्हा मी ते सर्व वाचेल, समजून घेईल, जाणून घेईल, त्याच्यानंतरच मला असं वाटतं की मी त्याबद्दल बोलणं संयुक्तिक ठरेल.
परंतु sanvidhan म्हटलं की आज फक्त एक पर्टिक्युलर जातीकडेच बघितलं जातं. या देशातील तमाम जे बंधू आहेत, जे लो नागरिक आहेत, त्यांनी संविधानाकडे बघण्याची दृष्टिकोन ही वेगळी आहे. तुम्हाला काय वाटतं सर?
खूप छान प्रश्न तुम्ही विचारला. ॲक्च्युली sanvidhan हे फक्त एका विशिष्ट जातीसाठी किंवा वर्गासाठी नाही आहे, हे साधारणतः तुम्ही माझ्या मार्गदर्शनातून लक्षात घेतलंच असेल. परंतु सर्वसाधारणपणे असा जो समज आहे तो फक्त आरक्षण ह्या मुद्द्याला घेऊन प्रमाणा म्हणजे मोठ्या प्रमाणावर होताना दिसतो की आरक्षण म्हटलं की त्याच्यातले लाभार्थी फक्त एक विशिष्ट समाज आहे, खास करून बौद्ध समाज आहे, अशा पद्धतीचं चित्र जाणीवपूर्वक निर्माण केलं जातं. परंतु मी अधिक त्याच्यामध्ये खोलात न जाता फक्त थोडक्यातच सांगेल की ज्या एस सी कॅटेगरीमधून बौद्ध बांधवांना आपल्या रिझर्वेशन दिलं गेलेलं आहे तर त्या एस सी कॅटेगरीच्या संदर्भात केवळ ती एकच जात त्याच्यामध्ये आहे अशातला भाग नाही, तर अशा वेगवेगळ्या त्यांच्यासह अठ्ठावन्न जाती आहेत, म्हणजे टोटल एकोणसाठ जातींना समूहामध्ये ह्या एस सी कॅ रिझर्वेशन जे आहे ते देण्यात आलेलं आहे. पंचेचाळीस जातींना आपल्या एस टी समूह समुदायांमधून रिझर्वेशन देण्यात आलेलं आहे. असं टोटल आता जे माझ्या मराठा बांधवांना पण जे आरक्षण देण्यात आलेलं आहे, असं सगळ्यांचं मिळून पाचशे अकरा अशा जाती आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये की ज्यांना आरक्षणाच्या माध्यमातून आपल्याला म्हणजे प्रगतीची संधी देण्यात आलेली आहे. परंतु आरक्षण ही काही राखीव जागा किंवा मग सरकारी काहीतरी जावई वगैरे ह्या पद्धतीच्या बाब नसून ती किमान प्रतिनिधित्वाची संधी आहे. म्हणजे ज्यांना जातीच्या आधारावरती हजारो वर्षांपासून नाकारण्यात आलेलं होतं अशा जातींना केवळ जातीच्या आधारावर त्यांच्यातल्या ज्या गुणवंतांना पाठीमागे ठेवण्यात आलेलं होतं त्यांना संधी देण्याची ती एक प्रक्रिया आहे. म्हणजे आरक्षण हे केवळ राखीव जागा नाहीये, तर जातीच्या आधारावरती ज्या गुणवंतांना डावलण्यात आलेलं होतं त्यांना फ्रंटला आणण्याची, त्यांना संधी देण्याची ती एक सोय आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की संविधानाच्या बाबतीमध्ये विचार करताना sanvidhan म्हणजे फक्त आरक्षण पुरतं मर्यादित नाहीये, तर संविधानाच्या पहिल्या अनुच्छेदापासून ते अगदी तीनशे पंच्याण्णव पर्यंत प्रत्येक भारतीयाचा सारासार विचार करून त्याच्यात मांडणी करण्यात आलेली आहे, प्रत्येक भारतीयासाठी करण्यात आलेली आहे, प्रत्येक भारतीयाच्या दृष्टिकोनातून ते sanvidhan महत्त्वाचं आहे. म्हणून ते केवळ एका विशिष्ट जातीसाठी नाही, एका वर्गासाठी नाही, तर प्रत्येक भारतीयासाठी आहे. हे जेव्हा तुम्ही संविधानाचे प्रत्येक अनुच्छेद प्रॉपर पद्धतीने समजून घ्याल तेव्हा मला असं वाटतं की तुम्हाला ते अधिक चांगल्या प्रकारे समजेल. आणि आपण सगळ्यांना मी या आपल्या माध्यमातून आव्हान करेल की आपण निश्चितच निश्चितच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि sanvidhan सभेतील सर्वच आपल्या बांधवांनी जे काही sanvidhan आम्हा सर्वांसाठी निर्मिलेलं आहे त्या संविधानाला आपण प्रॉपर पद्धतीने जाणून घ्या, तुमचे बरेच गैरसमज आपोआप दूर होतील.
अगदी शेवटचा प्रश्न, sanvidhan असेल किंवा महापुरुषांचे विचार असतील, फक्त एक विशिष्ट समाजालाच एक ज्याला आपण प्रबोधन म्हणतो केलं जातं, परंतु आज त्याच्या पलीकडे जाऊन नागरिकांना, सर्व जाती धर्मातल्या नागरिकांना प्रबोधन करण्यासाठी अनेक जे लोक आहेत, अभ्यासक आहेत, वेगवेगळ्या जाती धर्मातले आहेत, ते जात नाही आहेत, फक्त एक विशिष्ट जातीकडे जातात, त्यासाठी तुमचं काय मत आहे?
हा महत्त्वाचा खूप हा प्रश्न आहे. गंमत अशी झालेली आहे, आपल्या इथे जी कधीच जात नाही ती जात आहे आणि त्यामुळे झालंय असे की आपण प्रत्येक गोष्टीला जातीच्या चौकटीत बघतो. प्रॉब्लेम असा आहे की उतरंडीच्या आधारावर असल्या कारणाने माझ्या वरती किती आहे त्यापेक्षा खाली किती आहे त्याच्याने माझी कॉलर टाईट असते आणि त्यामुळे ती आपल्या मनातून कधीच जात नाही. परंतु गंमत काय झालेली आहे, या त्यातल्या त्यात साधारणतः मी जेव्हा महाराष्ट्रभर फिरतो तेव्हा माझ्या असं लक्षात येतं की वेगवेगळ्या समाज बांधवांपेक्षा एक विशिष्ट माझा जो बौद्ध बांधव आहे तिथे प्रबोधनात्मक कार्यक्रमाच्या दृष्टिकोनातून अनेक महापुरुषांना एका विचारपीठावर आम्हाला बघायला भेटतात. म्हणजे सर्वसाधारणपणे जर का एक वेगवेगळ्या जाती धर्मातील प्रबोधनात्मक जर कार्यक्रम बघितले तर ते फार तर धार्मिक स्वरूपाचे असतात किंवा मग नाही म्हटलं तर त्यांच्या समाजामध्ये जे जन्माला आलेले महापुरुष आहेत त्यांच्याशी संबंधित असतात. परंतु एकमेव एक असं विचारपीठ मला मा ह्या माध्यमातून दिसतं की जिथे सर्व समाजातील सर्वच महापुरुषांना समोर मांडलंच जात नाही तर त्यांच्या विचारांना पण शुद्ध स्वरूपामध्ये ते आतापर्यंत कॅरी ओव्हर करत आलेले आहेत. म्हणजे इतर ठिकाणी आपापल्या सोयीनुसार समजा ते महापुरुष मांडले जातात, परंतु ह्या विचारपीठावर मात्र ते शुद्ध स्वरूपात मांडले जातात. म्हणजे जे जसे होते, जसे आहे, जसे पाहिजे होते किंवा ज्या पद्धतीने त्यांनी कार्य केलेलं आहे, ज्या विचारांनी कार्य केलेलं आहे, त्या विचारांची मांडणी इथं केली जाते. आणि म्हणूनच मला सांगताना म्हणजे आनंद आहे का खेद आहे मला कळत नाही, कारण हे सगळीकडे व्हावं असं वाटतं म्हणून खेद आहे. आणि आनंद याच्यासाठी आहे की बऱ्याचशा महापुरुषांना किंवा जे जे चांगले विचारवंत आहेत, चांगली लोकं आहेत, मग ते कोणत्याही जातीचे असो, धर्माचे असो, त्या सगळ्यांना ॲक्सेप्ट करून त्यांना विचारमंचावरून मांडण्याची संधी बहुसंख्य जर कोणता समाज देत असेल तर तो बौद्ध समाज आहे. मला सांगताना निश्चितच आनंद होतो, कारण अशा पद्धतीचं चित्र मला खूप कमी ठिकाणी दिसतं. परंतु ह्या विचारपीठावर मात्र तिथं कुठली कुणाची जात बघितली जात नाही, कुणाचा धर्म बघितला जात नाही, तिथं फक्त बघितली जाते ती समोरच्याची गुणवत्ता, ज्याचं उत्तम उदाहरण मी स्वतः आहे.
अगदी शेवटचा प्रश्न बोललो होतो, पण तुम्ही बोलताना अनेक प्रश्न या ठिकाणी निर्माण होतात. आणि दोन प्रश्न आहेत सर, की तुम्ही एक स्वतः एक प्राथमिक शिक्षक आहात, परंतु या शिक्षण मंडळांनी अभ्यासक्रमामध्ये अध्यात्मक आणि एकंदरीत धार्मिक याच्यामध्ये घुसवताना दिसतं, एक शिक्षक म्हणून तुम्हाला काय वाटतं?
खरं सांगायचं म्हणजे त्या सगळ्या गोष्टी बघता खूप वेदना आहेत. आपण एक धर्मनिरपेक्ष राष्ट्राची संकल्पना स्वीकारलेली आहे आणि अशा वेळेला आपल्या शासकीय पातळीवरून कुठलंही अशा पद्धतीचं चित्रण उभं राहता कामा नये की ते कुठल्या तरी विशिष्ट कुठल्याही एका धर्माकडे वळताना दिसेल. आपण धर्मनिरपेक्षतेचं पालन केलं पाहिजे. परंतु सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हाच येतो पुन्हा एकदा की हे सगळं का होत नाही, तर त्याच्या मुळाशी जेव्हा आपण जातो तेव्हा लक्षात येतं की संविधानाची खऱ्या अर्थाने तिथपर्यंत न झालेली पोच किंवा संविधानाला न समजून घेणं हा त्यामागचा मुद्दा आहे. त्याच्यामुळे तुमच्या माध्यमातून मी एक मुद्दा आपल्या सगळ्यांसमोर मांडू इच्छितो की हे सगळं संविधानिक मूल्य ह्या शाळांच्या माध्यमातून रुजावेत, मुलांपर्यंत जावेत, यासाठी आम्ही एक स्वतंत्र पॅटर्न तयार केला, जो आमच्या रायगड जिल्ह्यातला माणगाव पॅटर्न म्हणून राज्यभर गाजण्याचा प्रयत्न होतोय. मुद्दा असा केला की तुम्हाला माहिती असेल की दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी घर घर संविधान नावाचं एक परिपत्रक जी आर महाराष्ट्र शासनाने पारित केला. त्याच्यानंतर अकरा नोव्हेंबरला ग्रामविकास मंत्रालयाने काढला. नंतर सोळा डिसेंबरला शिक्षण विभागाने सुद्धा एक परिपत्रक काढलं. परंतु त्या परिपत्रकाची एकंदरीत जर का अंमलबजावणीबाबतची जर दशा बघितली तर सर्व चित्र नकारात्मक दिसत होतं. त्यामुळे मग मी माझ्या स्वतःच्या जिल्ह्याच्या पहिल्या शिक्षणाधिकाऱ्यांना भेटलो, त्यांना सांगितलं की आपल्याला ह्या जी आरच्या संदर्भात काहीतरी काम उचलावं लागेल, काहीतरी करावं लागेल, ठोस करावं लागेल. त्यांनी सांगितलं की तुमच्याकडे काही प्लॅन असेल तर तुमच्या पहिले तालुक्याच्या लेवलला बघा काय करता येईल. मग तालुक्याच्या गट शिक्षणाधिकाऱ्यांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की आपल्याला ह्या घर घर संविधानाच्या दृष्टिकोनातून काहीतरी ठोस असं करावं लागेल की ज्याच्या माध्यमातून जी आरचा उद्देश साध्य होईल. मी तुमचाच एक कर्मचारी आहे, माझ्याकडे काही प्लॅन्स आहेत, काही मटेरियल आहे, आपण त्याचा जर का वापर केला तर आपला माणगाव तालुक्याचा जो काही विषय आहे तो अख्ख्या महाराष्ट्रभर एक सुंदर पद्धतीने माणगाव पॅटर्न म्हणून राबवला राबवला जाऊ शकतो. आणि मला सांगताना तुम्हाला खूप आनंद आहे की आमच्या ज्या माणगाव तालुक्याच्या गट शिक्षणाधिकारी आहेत आदरणीय सुरेखा तांबट मॅडम, त्यांनी तो प्लॅन ऐकला आणि त्यांना खूप आनंद झाला. तीन प्रकारामध्ये आम्ही हा उपक्रम आमच्या माणगाव तालुक्यामध्ये राबवतो आहोत की ज्या माध्यमातून संविधान कशा पद्धतीने घराघरात जात आहे. पहिला प्रकार असा केला की सगळ्या मुख्याध्यापकांची आम्ही एक कार्यशाळा घेतली, त्याच्यामध्ये त्या उपक्रमाची रूपरेषा मांडली. त्याच्यानंतर दुसरा उपक्रम आम्ही असा केला की ज्या शिक्षण परिषदा प्रत्येक केंद्रवाईज होतात शा शाळांमध्ये, तर त्या शिक्षण परिषदांमध्ये प्रत्येक शिक्षक तिथं सहभागी असतो, तर त्यांचं दोन दोन तासाची कार्यशाळा मी तिथे जाऊन घेतली. म्हणजे अशा माध्यमातून तब्बल आठशे शिक्षकांचं प्रबोधन केलं. त्यानंतरचा पुढचा जो सगळ्यात महत्त्वाचा टप्पा होता तो असा होता की तुम्ही जो परिपाठ घेता त्या परिपाठामध्ये जी पोस्ट आपली असते, आपले संविधान राज्य पद्धती नव्हे तर जीवन पद्धती, ती पोस्ट मी आदल्या दिवशी आमच्या शासकीय ग्रुपला टाकतो. ती पोस्ट दुसऱ्या दिवशी परिपाठामध्ये विद्यार्थ्यांना वाचून दाखवली जात नाही तर समजून सांगितली जाते, कारण कायद्याची अवघड भाषा आहे, ती समजून सांगितली जाते. बरं, तिथेही विषय संपत नाही, तर त्यानंतर ती पोस्ट पालकांचे जे ग्रुप बनवलेले आहेत त्या पालकांच्या ग्रुपला पाठवली जाते आणि पालकांच्या बाबतीमध्ये पालक आणि विद्यार्थी बसून ती पोस्ट वाचतात, असे व्हिडिओज फोटोज माझ्याकडे ते पाठवतात. म्हणजे व्हाया शाळा घर घर संविधान. आणि तिसरा उपक्रम आता आम्ही राबवत आहोत की सगळे शिक्षक, पाचवीपासूनचे पुढचे सगळे विद्यार्थी आणि इच्छुक पालक यांची एक छोटीशी संविधान गुणगौरव परीक्षा आम्ही एक एप्रिलला घेण्याचा प्रयत्न आमच्या पूर्ण माणगाव तालुक्याचा आहे. म्हणजे निश्चितच तुमच्या लक्षात आलं असेल की या माध्यमातून आजच्या घडीला माणगाव तालुक्यातल्या पंचवीस हजार विद्यार्थ्यांपर्यंत रोजच्या रोज संविधानाचा भावार्थ साध्या सोप्या भाषेत पोहोचतोय आणि त्यांच्या माध्यमातून पंधरा हजार घरांमध्ये पंधरा हजार पालकांच्या ग्रुपवर ही पोस्ट पाठवली जाते. म्हणजे माणगाव तालुका एक वेगळ्या पद्धतीने संविधानाच्या संदर्भामध्ये कार्य करत असल्याचं एक सुंदर चित्र आम्ही उभं करण्याचा प्रयत्न करतो की जेणेकरून ते बघून, ते पॅटर्न बघून कदाचित आता माझी जिल्हा शिक्षणाधिकाऱ्यांशी पण बैठक झालेली होती, त्यांनी सांगितलं होतं की तुमचा अहवाल माझ्याकडे घेऊन या. कदाचित पंधरा जूनपासून जेव्हा शाळा सुरू होतील त्यावेळेला रायगड जिल्ह्यातल्या प्रत्येक शाळेमध्ये अशा पद्धतीचा उपक्रम राबवला जाणार आहे. अशा पद्धतीची चर्चा आमची माननीय गट शिक्ष शिक्षणाधिकारी गुरव मॅडमांशी झालेली आहे आणि त्यांनी त्यासाठी पूर्णपणे सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. मला वाटतं जेव्हा संविधानिक बाबी सगळ्या याच्यामध्ये येतील तेव्हा निश्चितच चांगलं काय वाईट काय याचं मूल्यमापन मुलंही करतील, शिक्षकही करतील, व्यवस्थाही करेल आणि निश्चितच आपल्याला जे अपेक्षित आहे ती व्यवस्था निर्माण होईल.
खूप खूप धन्यवाद सर. तर हे होते Nurkhan pathan सर, जे एक प्राथमिक शिक्षक आहेत. एकंदरीत आपले संविधान हा त्यांचा एक यूट्यूब चॅनल आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून देखील ते संविधानाचा प्रचार आणि एकंदरीत संविधानाचा उल्लेख राजकीय नव्हे, फक्त एक आपल्या स्वतःच्या जीवनात सुद्धा कशा पद्धतीनं ते संविधान येतं हा संपूर्ण या ठिकाणी खुलासा केलेला आहे आजच्या माध्यमातून आणि त्यांचा संपूर्ण लाईव्ह आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही दाखवलेला आहे. तुम्ही कॉमेंटमध्ये लिंक दिलेला आहे, ते तुम्ही पाहू शकता. हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यासाठी अनेक लोक या ठिकाणी त्याचे परिश्रम घेऊन हा कार्यक्रम या ठिकाणी यशस्वी केलेत. पाहत रहा Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha. इथेच थांबतो, तुर्तास धन्यवाद.